सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमस्कार मंडळी सध्या नवरात्र सुरू होण्यास काही मोजकेच दिवस बाकी आहेत नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात केली जाते भारतात शारदीय नवरात्रीला महत्वाचे स्थान प्राप्त आहे अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात त्यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते म्हणजेच बावीस सप्टेंबर पासून प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय असतो आता भले तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला घरात अखंड दिवा लावायचा आहे पहा आपण जेव्हा घटस्थापना करतो त्याच्याच सोबत देवीची ओटी देखील भरतो नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणं होम हवन करणं आणि दुर्गा सप्तशती पाठ करणं अखंड दिवा हे सगळ्यात महत्वाचं मानलं जातं आजच्या जा व्हिडिओमध्ये आपण अखंड दिवा कसा लावावा कुठल्या दिशेला लावावा आणि अगदी दिवा शांत झाला तर काय करावं आणि दिवा शांत होऊ नये म्हणून त्यामध्ये त्या तीन पैकी एक वस्तू टाकाव्यात जेणेकरून दिवा अजिबात शांत होणार नाही अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचे नाव नक्की लिहा प्रथम उत्तम जाणून घेऊया की अखंड दिवा कोण लावू शकतो तर प्रत्येक स्त्री अखंड दिवा लावू शकते मी विधवा आहे प्रेग्नंट आहे तर मी दिवा लावू शकते का तर तुम्ही सुद्धा या सेवा करू शकता अगदी तुम्हाला मासिक धर्माचा तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या व्यक्तींकडून तुम्ही अखंड दिवा लावून घ्या जेव्हा तुमचा मासिक धर्म संपेल त्याच्यानंतर तुम्ही तो दिवा ती सेवा करू शकता अखंड दिवा का लावायचा असतो या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आई भगवती राक्षसांचा वध करत असते आणि तिच्या स्मरणार्थ आपल्याला तो दिवा लावायचा असतो अखंड दिवा सगळ्यात महत्वाचं या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दे देवी तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेला असताना ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या वायुमंडळद्वारे आपल्याकडे आणण्याचं काम हे अखंड दिवा करत असतो बऱ्याच घरांमध्ये अखंड दिवा नेहमी लावलेला असतो जर तो तुमच्याकडे लावलेला असेल तर हरकत नाही पण जर तुम्ही घटस्थापना करणार असाल तर घटस्थापनेच्या समोर देखील अखंड दिवा लावायचा असतो पण जर तुम्ही घटस्थापना करणार नसाल तर देवीचा एक फोटो ठेवू शकता आणि त्याच्यासमोर तुम्ही जो अखंड दिवा आहे तर तो देखील लावू शकता आता अखंड दिवा लावत असताना काही नियम आहेत त्याचं देखील पालन करायचं असतं अखंड दिवा विजला मग काहीतरी वाईट होणार आहे असा अजिबात मनात आणायचं नाही परमेश्वर कधीच कोणाचं वाईट करत नाही आता अखंड दिवा विजू नये म्हणून त्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी आपण पाहणार आहोत पण त्याआधी आपण बघूया की आपण आपल्या घरात आपण अखंड दिवा ज्या ठिकाणी तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करणार आहात ती जागा तुम्ही आधी स्वच्छ करून घ्यावी त्याच्यावर एखादा चौरंग ठेवावा आणि लाल वस्त्र अंतरू शकता किंवा डायरेक्ट एखादी प्लेट ठेवली तरी देखील चालेल पहा अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी आधी संकल्प करावा संकल्प कसा करावा ते देखील पाहू तुमच्या घरात जर घटस्थापना करणार असाल तर तुम्ही घटस्थापनेच्या वेळेस संकल्प करावा पण प्रत्येक घरात घटस्थापना केली जात नाही मग अशा वेळेस तुम्ही संकल्प करावा कसा करावा तर डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षता फूल ठेवावं आणि तुम्हाला संकल्प करायचा आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव तुमचं गोत्र बोला आई भगवतीला प्रार्थना करावी की माझ्या घरात नऊ दिवस मी तुझ्या स्मरणार्थ अखंड दिवा प्रज्वलित करत आहे माझ्याकडून ही सेवा करून घे असा संकल्प करा आणि पाणी सोडून द्या परत पळीभर पाणी उजव्या हातावर टाकावं आणि ते जे संकल्पाचे पाणी आहे ते तुम्ही तुळशीला सोडून इतर कोणत्याही झाडाला अर्पण करू शकता आता त्याच्यानंतर एक ताट घ्या आता ताट किंवा प्लेट घ्यावी अखंड दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करत असताना त्याच्यामध्ये आपण तेल वगैरे टाकतो आणि कधी कधी काजरी वगैरे येते ना मग त्याच्यासाठी मोठे ताट वगैरे असणं गरजेचं असतं कारण थोडंफार तेल देखील सांडतं प्रथम काय करायचं आहे लाल वस्त्र अंथरल्यावर त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढावे आणि त्यावरती हळदी कुंकू व्हावे तुम्ही लाल आणि पिवळे तांदूळ काढून अष्टदल कमळ काढू शकता त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू व्हावे किंवा काही जणी काय करतात हळदी कुंकवाणे फक्त कुंकवाणे देखील दे प्लेट दे एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढतात व त्या प्लेटमध्ये डायरेक्ट दिवा ठेवतात हो तुम्हाला जसं योग्य वाटेल तसे करा आणि नंतर त्यावर एखादी प्लेट किंवा ताट ठेवावे त्यामध्ये तुम्ही दिवा ठेवावा म्हणजे तुम्ही कुंकवाणे पण काढू शकता नाही तर तांदळाने पण काढू शकता आता तुम्हाला जर अष्टदल कमळ काढणे शक्य नाही होत तर तुम्ही काय करायचं तांदळाची रास अंथरावी म्हणजे गोल तांदळाचे मंडल करा त्यावरती हळदी कुंकू अर्पण करा तांदळाच्या राशीला आणि त्यावरती ती प्लेट नंतर दिवा ठेवा प्लेटवरती प्लेट ठेवायला प्लेट विसरू नका कारण दिव्यानं तेल डायरेक्ट तांदळावरती पाजरतं ही सगळी कृती करत असताना अर्थात तुमची कुठलीही कुलदिवी असेल तर सुद्धा ओम रीम क्लीम चामुंडाय मिचे हा मंत्र जप अवश्य करा कारण तुम्ही जी काही सेवा करत आहात ना ती आई भगवतीपर्यंत जातेच आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये दे देवी तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आता सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे दिवा कोणता घ्यावा सुरुवातीच्या काळी प्रत्येक जण कुठलाही धातूचा दिवा हा घेऊ शकतो दिवा घेताना तुम्ही कुठलाही दिवा घ्या तुम्ही पंथी लावली तरी चालेल फक्त एवढंच आहे की दिवा खोलगट असावा कारण आपण अखंड दिवा लावणार आहोत नऊ दिवस तो दिवा पेटला गेला पाहिजे व्यवस्थित तेल त्याच्यामध्ये ते भरपूर बसलं पाहिजे आता काही लोक आधीच्या काळी दगडी किंवा दगडी दिवा वापरायचे आजही ती परंपरा चालू आहे दगडी दिवा असो किंवा मातीचा असो किंवा कोणी चांदीचं चा वापरतो कोणी तांब्याचं वापरतो कोणी ब्रासचा वापरतो तुमच्याकडे जो दिवा आहे तो तुम्ही घ्या आणि कोणी काही घेतलं म्हणून तो दिवा आपण घ्यायचा असा अजिबात नाही आहे फक्त देवीसमोर दिवा लावायचा आहे तो व्यवस्थित भक्ती <coughs> तुमच्याकडे जो दिवा असेल तुम्ही घेऊ शकता आता दिव्याची वाद कोठे असावी तर दिव्याची वाद ही देवाकडे असली पाहिजे आता वाद कुठल्या दिशेला असावी या संदर्भात पण आपण माहिती पाहणार आहोत वाद घेताना सव्वा हात कापसाची वाद घ्यावी आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की आधीच्या काळी आपण घरात वात बनवायचं पण आता इतका वेळ कोणाकडे नाही ना आहे विकत तुम्हाला सव्वा हात वात मिळून जाईल घेताना वात दोन वाती मिळून एक वात बनवायची असते आता सव्वा हात म्हणजे किती तर बघा आपण अपन, आपला अपन, जो हात आहे तो बोटापासून कोपऱ्यापर्यंत एक हात झाला आणि अजून थोडस वरती एक बोट भर घ्यायचं असं मिळून सव्वा हात वात होईल या पद्धतीने हात असतो तर अर्थात नऊ दिवस आपल्याला आपला दिवा प्रज्वलित करायचा आहे एवढी तरी खरी वात लागत नाही सव्वा हाताची कारण त्याच्या आधीच बरीच वात आपल्याला शिल्लक राहते पण तरी सुद्धा कमी पडायला नको म्हणून आपल्याला सव्वा हात अशी कापसाची वात घ्यायची आहे आता वाद घेताना दोन वाद मिळून तुम्हाला एक वाट बनवायची आहे बऱ्याच ठिकाणी कलावा वापरला जातो काही ठिकाणी कलावा वापरण्याची पद्धत आहे आता कलावा तुम्हाला सुतीच मिळेल असं काही नाही कारण त्यामध्ये थोडं तरी दुसरं कापड मिक्स केलेलं असेल तर कलाव्याला काहीही अर्थ राहणार नाही तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने त्या पद्धतीनुसार तुम्ही कापसाची किंवा कलाव्याची वात वापरू शकता पण बऱ्याच ठिकाणी कापसाचीच वात वापरली जाते आणि तेच योग्य आहे आता बघू दिव्याची दिशा नक्की कोणती असावी तर बघा गोल दिवा असतो किंवा ज्याची वात डायरेक्ट वरती जाते म्हणजे वरच्या दिशेने जाते तर असं म्हटलं जातं की त्या दिशेची वात म्हणजेच तुम्ही गोल दिवा घेतला आणि त्याची वात वरती असली वरच्या दिशेने असली तर ती डायरेक्ट भगवंताकडे जाते समजा जर दिव्याची वात तुम्ही उत्तर दिशेला केली तर प्राप्ती होते अर्थात दक्षिण दिशेला आपण वाद करत नाही कारण ती यमाची दिशा मानली जाते पश्चिमेकडे केली तर समाधान प्राप्ती होते जी लाख मोलाची आहे आणि पूर्वेकडे केली तर तुम्हाला सुख प्राप्ती होते असं म्हटलं जातो थोडक्यात काय दक्षिण दिशेला वात न करता तुम्ही कुठल्याही दिशेला वाद करू शकता आणि घटाच्या समोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे आता अखंड दिवा लावण्याचं महत्व काय आहे खर तर अखंड दिवा भलेही तुम्ही घट स्थापना करत असाल किंवा नसाल पण आपण दुर्गा सप्तशती श्री सुक्तम बऱ्याच काही सेवा करणार आहोत आणि त्याच्यासाठी अखंड दिवा लावणे महत्वाचं आहे आता तुम्ही म्हणाल आमच्या देवासमोर ऑलरेडी दिवा लावलेला असतो मग तरी आपण अखंड दिवा लावायचा का तर हो तरी सुद्धा आपल्याला देवीच्या स्मरणार्थ हा अखंड दिवा लावायचा असतो दीप हे तेजाचं प्रतीक मानलं जातं व नवरात्रीत वायुमंडल शक्ती तत्वा तेजाने भरीत असलेल्या सतत तेवत असलेल्या दीपाकडे ज्योतीकडे तेजात्मक लहरी उत्कृष्ट करत असते आणि अखंड दीप प्रज्वलनाने त्या लहरी वास्तु सातत्याने संक्रमण होत असतात आणि म्हणून आपल्याला अखंड दिव्याला खूप महत्व आहे <coughs> आपण कुठलीही सेवा करताना सगळ्यात आधी दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची आहे दीप प्रज्वलन करूनही अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला ती सेवा करायची असते देवासाठी तिळाचं तेल वापरावं तिळ तिळाचं तेल तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल एरवी पण देवासमोर दिवा लावताना या तेलाचाच दिवा लावावा भले तुम्ही तुपाची म्हणजे आपण जेव्हा देवाची आरती करतो ना तेव्हा तुपाची वात लावत असतो तूप हे शुद्ध गाईचंच असावं पण अखंड दिवा आपण जेव्हा लावत असतो तेव्हा तेलाचाच वापर करावा अगदी तुमच्याकडे तिळाचं तेल नाही मिळालं नाही शक्य झालं तर घरातलं जे साधं तेल आहे ते वापरलं तरी काही हरकत नाही आणि तिळाचा तेलाचा दिवा लावायचा एक देखील फायदा आहे की असं म्हटलं जातं की तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी असेल आणि जर तुम्ही नवरात्रीत अखंड दिवा लावताना जर तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर केला तर अर्थात जी काही तुमच्यावर शनी महाराजांची विकट दृष्टी आहे त्याचं रूपांतर चांगल्या दृष्टीत होतं आणि नक्कीच शनी महाराजांची तुमच्यावर कृपा सुद्धा राहते तसेच देवाच्या समोर तुम्हाला दिव्याची वात करायची आहे दिवा पेटवल्यावर दिव्याची वात नेहमी शांत असावी छोटी असावी जास्त मोठी दिव्याची वात ही नसावी आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला आपण आपल्याला हळदी कुंकू अक्षता लावून त्याची पूजा करायची आहे आपण नवरात्रीमध्ये जी काही सेवा करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्याला अक्षय मिळावं म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याची पद्धत आहे आता घटस्थापना करा किंवा करू नका अखंड दिवा हा लावायचाच आहे अखंड दिवा लावल्यानंतर एक मंत्र देखील म्हणायचा असतो आणि तो ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे आणि म्हणजे आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि नंतर हा मंत्र म्हणायचा आहे आता हा मंत्र म्हटल्यावर आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा दिव्याला फूल सुद्धा अर्पण करायचं आहे फूल अर्पण करताना तुमच्याकडे जे फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा अखंड दिवा लावता तेव्हा खाली जरा मोठं ताट घ्या ताट मोठंच घ्यायचं आधी काजळी काढायची असेल तर आपल्याला त्याची अडचण येणार नाही शेवटी जाणून घेऊया की दिवा विजू नये म्हणून कोणत्या तीन वस्तू दिव्यामध्ये टाकाव्यात जेणेकरून तुमचा दिवा हा शांत होणार नाही तर पहा अखंड दिवा लावताना बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे जाऊबाईंकडे घट आहे आम्हाला अखंड दिवा लावण्याची इच्छा आहे तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता का तर बघा तुम्ही फक्त पुरुष मंडळी घरामध्ये राहता तुमचं लग्न वगैरे झालेलं नाहीये महिला कोणी नाहीये घरात अखंड दिवा लावण्यासाठी तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता का तर हो तुम्ही लावू शकता ज्यांचे मिस्टर या जगामध्ये नाहीये त्यांनी सुद्धा आपल्या कुलस्वामिनीसाठी अखंड दिवा लावला तरी देखील चालतो का तर हो चालतो यासाठी कोणताही भेदभाव नाही प्रत्येक जण नवरात्रीच्या काळामध्ये नवरात नवरात्रीच्या दिवसांमध्ये घट स्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला अखंड दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे ज्या चा माळेला घट हलवले जातात घट उठवतात ज्या दिवशी तुमच्याकडे कुलाचार कुलधर्म असो त्या दिवशीपर्यंत तुम्हाला अखंड दिवा तेवत ठेवायचा असो अखंड दिवाला ते दिवा लावताना दिवा लावण्यापूर्वी त्या दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी एक वस्तू आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे यामुळे त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतं आणि तुमचा दिवा सारखा सारखा शांत होणार नाही आता दुसऱ्या अजून दोन गोष्टी आहेत ज्या एकत्रित दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये तेल टाकलं दिवा प्रज्वलित केला आणि त्यानंतर आपल्याला या दोन वस्तू एकत्रित टाकायच्या आहेत त्यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळता राहील आणि तुमचा दिवा हा सारखा सारखा शांत होणार नाही आणि तिसरी जी गोष्ट आहे ती सेपरेट एकच आपल्याला त्या दिव्यामध्ये प्रज्वलित झाल्यानंतर टाकायची आहे आणि यामुळे सुद्धा त्या दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळता राहतो आपल्याला जो दिवा आहे तो सारखा सारखा शांत होणार नाही आणि काही जरी आपण दिव्यात टाकलं तर दिव्याला थोडीशी हो का होईना काजळी येतच असते बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की काही दिव्याला काजळी येते आणि ती काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो <coughs> किंवा तो दिवा विसतो तर याला कारण काय असतं की दिव्याला काजळी येऊ नये म्हणून काय करायचं बघा दिवा कोणताही असू द्या टाका त्या दिव्याला काजळी येतच असते पण काजळी काढताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की दिवा तुमचा बारीक आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही काजळी काढण्याचा प्रयत्न केला तर तो दिवा लगेच शांत होऊ शकतो म्हणून काजळी काढताना काय करायचं एखादा चिमटा वगैरे घ्यायचा आणि ती का ज्योत जी आहे अगोदर वरती करायची वात अगोदर वरती करायची आणि तो दिवा खूप मोठा त्याची ज्योत होऊन द्यायची आणि मग त्याच्यावरती काजली आहे ना तर ती मग चिमट्याने काढून घ्यायची आणि परत ती वात खाली ओढायची तुम्हाला जेवढं त्यात ज्योत हवी आहे तेवढा प्रकाश परत तुम्ही हवा तसा आहे तेवढी तशी मला ज्योत परत करायची आहे पण काजली काढताना दिवा अगोदर भरपूर वरती करून घ्यायचा आहे म्हणजे वरती जरी आपण काजली काढली आणि खालच्या कापसाला दिवा प्रज्वलित झालेला असेल तर ही एक ट्रिक लक्षात ठेवायची आता काजळी काढताना दुसरे एक महत्वाचं आहे की तुम्ही दिव्याची काजळी काढताना दुसरा एक दिवा लावून घ्या तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तर दुसरा एक तेलाचा दिवा लावून घ्यायचा तुम्ही जर तुपाचा दिवा लावलेला असेल तर दुसरा एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि त्या दिव्यानेच तो दिवा प्रज्वलित करायचा आणि इतर वेळी आपण दिव्याने दिवा प्रज्वलित करत नाही पण हा आपला अखंड दिवा आहे आणि तो आपल्याला अखंड ठेवायचा आहे म्हणून आपण दिव्याने दिवा या नवरात्रीमध्ये प्रज्वलित करू शकतो आणि तो लावून घेतला दिवा बाजूला ठेवायचा आणि तेथेच घटासमोर किंवा देवासमोर आणि या दिव्याची काजळी काढून घ्यायची आहे <coughs> आता या दिव्याची काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत झाला नाही तर खूप छान सोन्याहून पिवळ पण तुमचा अखंड दिवा जर शांत झाला तर दुसरा दिवा आपण ऑलरेडी लावून घेतलेला आहे अखंड ज्योतीने आपण तो प्रज्वलित करून घेतलेला आहे म्हणून दुसऱ्या लावलेल्या दिव्याने परत ती अखंड ज्योत आपल्याला लावून घ्यायची आहे आणि दुसऱ्या आपण निरंजनामध्ये जो दिवा घेतलेला होता तो आपल्याला फुंकर मारून किंवा हाताने शांत करायचा नाही त्यातलं तेल असेल किंवा तूप असेल ते, ते जेव्हा आपोआप संपेल तेव्हा तो शांत होऊन द्यायचा आहे खूप सविस्तर आणि व्यवस्थित सांगितलेलं आहे कारण अखंड दिवेबाबत बऱ्याच जणांच्या मनात खूप प्रश्न असतात आणि भीती सुद्धा असते आता अखंड दिवा प्रज्वलित करताना सर्वप्रथम त्या ते दिव्यामध्ये तेल टाकण्यापूर्वी वात अगोदर दिव्यामध्ये लावून घ्यायची आणि त्या दिव्यामध्ये बुडाला कोणत्याही धातूचा दिवा असू द्या त्या दिव्यामध्ये बुडाला थोड्याशा आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत <coughs> आता बघा अक्षदा किती टाकायच्या आहेत तर बघा एक चिमूट किंवा दोन चिमूट टाकायचे आहेत खूप काही अशा टाकायच्या नाही किंवा जास्त टाकल्या म्हणजे आपला दिवा शांत होणार नाही त्या दिव्याला जास्त ऑक्सिजन मिळेल असं काही नाही एक दोन चिमूट बुडाला अक्षदा टाकायच्या आणि त्याच्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आता अखंड दिव्यासाठी तुम्ही जर तिळाचे तेल वापरलं तर अतिशय उत्तम असं म्हटलं जातं की तिळाचे तेल वापरल्याने दिव्याला काजळी कमी प्रमाणात येते तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता किंवा बरेच जण असेही म्हणतात की मोहरीचं तेल वापरल्याने सुद्धा दिव्याला काजळी कमी येते आणि तो अखंड तेवत राहतो तर या दोन्हीपैकी तुमच्याकडे जे तेल टाकण्याची पद्धत असेल प्रथा असेल त्यानुसार तुम्ही तेल वापरू शकता आणि जर तुमच्याकडे तुपाचा दिवा लावण्याची पद्धत असेल किंवा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे तर तुम्ही शुद्ध गाईचा तुपाचा वापर करू शकता पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की दोन वस्तू आपल्याला एकत्रित टाकायच्या आहेत तर अशा की तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक लवंग घ्यायचे आहे त्या दोन एकत्रित एक वस्तू त्या प्रज्वलित झालेल्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन हा खेळत राहतो आणि आपला दिवा सारखा सारखा हा शांत होत नाही एक लवंग आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हेही जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त भीमसेनी कापराचा एक तुकडा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे तुम्हाला जेव्हा वाटलं की हा कापूर पूर्णपणे तेलामध्ये विरगळला आहे ते त्याच्यानंतर परत तुम्ही अजून एक भीमसेनी कापराचा तुकडा त्या दिव्यामध्ये टाकू शकता यामुळे सुद्धा दिव्यामध्ये ऑक्सिजन खेळत राहतं आणि आपला दिवा हा सारखा सारखा शांत होत नाही त्या सगळ्या वस्तू एकत्रित टाकायच्या नाही आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही टाकली तरी सुद्धा चालू शकतो जसं की तांदूळ जर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्याच्या अगोदर दिव्यात टाकायचा आहे पण त्यानंतर हळद किंवा लवंग दो, दोन दोन एक एकत्रित वस्तू तुम्ही टाका आणि किंवा तुम्ही फक्त भीमसेनी कापडाचा तुकडा टाका म्हणजे काय तर या तिन्ही पैकी एक वस्तू तुम्ही टाकू शकता या व्यतिरिक्त दिवा आपला सारखाच शांत होऊ नये म्हणून दिव्याजवळ तुम्ही जाताना येताना किंवा मुलं तिथून जातात येतात त्यावेळेला तिथून हळू चालण्याचा प्रयत्न करा बऱ्याच वेळेला आपण तिथून फास्ट चालतो किंवा मुलं पळतात तर हवेने सुद्धा आपला अखंड दिवा हा शांत होऊ शकतो दुसरं म्हणजे जिथे आपण अखंड दिवा लावलेला आहे तिथे डायरेक्ट हवा येणार नाही त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे तिथे मुलं फॅन वगैरे लावणार नाही त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि शक्य झालं तर तुम्ही अखंड दिव्यावर जो काच असतो ना ती ठेवली तर अतिशय उत्तम बघा त्या काचेमुळे काय होईल की हवा असेल वारा असेल त्यामुळे दिवा हा सारखा सारखा शांत होणार नाही प्रोटेक्शन राहील एकदम हवा त्या दिव्याला लागणार नाही आणि तुमचा दिवा हा सारखा सारखा शांत होणार नाही या गोष्टींची काळजी मात्र आपल्याला आवर्जून घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये वेळोवेळी तेल संपले का तेल संपत तूल स, तूप संपत त्यामध्ये तेल टाकायचं आहे तुपाचा दिवा असेल तर तुम्ही तूप कमी झालं की त्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि रात्री झोपताना तुम्हाला आपल्या दिव्याची काजळी काढायची आहे दिव्याची ज्योत वरती करून घ्यायची आणि काजळी आल्यावरती खूप काजळी त्या वातीला येण्यापूर्वीच आपल्याला काजळी आपल्याला काढून घ्यायची आहे काढायची आहे यामुळे आपला अखंड दिवा जो आहे तो तो नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये शांत होणार नाही आणि तो अखंड ठेवतच राहील या दिव्याची दिशा कोणती असावी म्हणजे दिवा कोठे ठेवावा तर तेलाचा दिवा अगदी तुम्ही मधोमध मद तुमच्या घटाच्या मधोमध मद जरी ठेवला तरी काही हरकत नाही पण तुम्हाला वाटत आहे की बघा देवाच्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा ठेवला जातो आणि देवाच्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा ठेवला जातो आणि नाही तुम्हाला काही समजलं समजत तर डायरेक्ट तुम्ही मधोमध घटस्थापनेच्या जरी दिवा ठेवला तरीही चालेल आता समजा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर घरातल्यांकडून मग पुरुष असेल म्हणजे तुमच्या घरातले कोणी दीर असतील तुमचा नवरा असेल सासू सासरे असेल त्यांच्याकडून ती काजळी काढून घ्या लहान मुलांना सांगू नका कारण काय होतं एक ना त्यांना त्या गोष्टी माहीत नसतात आणि मग त्यांच्यामुळे तो दिवा शांत झाला तर मग असं जर कधी झालं तर आपल्या देवीची तीन वेळा माफी मागून दिवा लावावा तर नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा दिव्याला काजळ येऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी अखंड दिव्यात कोणत्या वस्तू टाकाव्यात अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपण सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद